परळीत प्रतीक टायर एजन्सीला लागली आग, लाखोचे नुकसान वाचवण्यात परळी अग्निशमन विभागाला यश. नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरातील वडर कॉलनी परिसरातील प्राध्यापक डॉक्टर मधुकर आगाव यांच्या प्रतीक टायर एजन्सीला लागलेली आग परळी अग्निशमन विभागाला आटोक्यात आणण्यासाठी यश आले आहे. प्रतीक टायर एजन्सीला लागलेली आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची प्राथमिक अंदाज असून सकाळी 7:50च्या दरम्यान लागलेली ही आग 11 वाजेपर्यंत आटोक्यात आणण्यासाठी अथक परिश्रम घेऊन विझवण्यात परळी अग्निशमक विभागाला मोठे यश आले आहे. या अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्यामध्ये प्रभारी अधिकारी सुनील आदोडे, सहाय्यक अग्निमोचक गोविंद मुंडे, आकाश जाधव, आकाश मेंगडे, वाहन चालक रोहित आदोडे आदींनी परिश्रम घेतले. आग एवढी मोठी होती की ती पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली. RHTC news, Parli.